छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त राज्यच स्थापिले नाही तर रामचंद्रपंत पंत आमात्यांच्या शब्दात सांगायचे तर सालनेरी आईवंतापासून तंजावर पर्यंत नूतन सृष्टीच निर्माण केली आणि अर्थातच हे करताना त्याने असंख्य पराक्रमी धोरणी आणि जीवाला जीव देणारी माणसं मिळवली हो ज्यांच्या सहाय्यानं त्यांनी हे शिवधनुष्य उचललं सेनापती अमात्य डवीर मुजुमदार असं अष्टप्रधान मंडळ देखील शिवाजी राजांच्या राज्यकारभारात त्यांना साथ देत असे आणि या प्रत्येक पदावर महाराजांनी जणू हिरेच उचलून ठेवले होते एवढ्या योग्यतेची माणसं होती या अष्टप्रधानांपैकी पेशवा हे सर्वात महत्वाचं आणि महाराजांनंतरच दोन नंबरचं पद म्हणता येईल पेशवा म्हणजे मुख्य प्रधान किंवा आजच्या भाषेत सांगायचं चा तर पंतप्रधान महाराजांच्या गैरहजेरीत पेशवे हे राज्यकारभार पाहत राज्याभिषेकाच्या वेळी मोरोपंत पिंगळे हे शिवरायांचे पेशवे होते कारभार आणि युद्ध अशा दोन्ही आघाड्यांवर अतिशय प्रभावीपणे काम करणारे मोरोपंत हे एक कर्तबगार पेशवे होते मोरोपंतांचा आज साल्हेरचा पराक्रम सर्वश्रुतच आहे पण छत्रपती शिवराय हे एक असाधारण युग पुरुष होते पेशवेच काय सगळं अष्टप्रधान मंडळ जरी एकत्र केलं तरी महाराजांची उंची गाठणं निव्वळ अशक्यच होतं त्यामुळे महाराजांनी आपल्या हयातीत संपूर्ण सत्ता निर्विवादपणे आपल्या ताब्यात ठेवली होती अशीच काहीशी परिस्थिती छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात देखील होती शास्त्राभ्यासात पंडित आणि तलवारबाजीत महाराणा शोभावेत अशा छत्रपती संभाजी महाराजांच्या सुरुवातीच्या काळात अष्टप्रधानांपैकी मोरोपंत पेशवे आणि अनाजीपंत यासारख्या काही मंत्र्यांनी महाराजांच्या विरुद्ध कटकारस्थान करून राज्यकारभार आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न केला पण त्याची किंमत त्यांना आपल्या मृत्यून चुकवावी लागली कैदेत मृत्यू झालेल्या मोरोपंतांच्या मुलाला म्हणजे निळोपंतांना संभाजी राजांनी नंतर सन्मानाने पेशवेपदी बसवले पण त्यानंतर मात्र संभाजी राजांच्या विरुद्ध देखील कोणतेही कटकारस्थान झाले नाही आणि त्यांनी देखील संपूर्ण सत्ता निर्विवादपणे आपल्याच हाती ठेवली पुढे छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्या काळात निळोपंत आणि त्यांचे बंधू बहिरोपंत पेशवे झाले पण राजाराम महाराज आणि त्यानंतर अतिशय कणखर अशा महाराणी ताराबाईंनी सत्तेच्या चाव्या अतिशय प्रभावीपणे आपल्याच हातात ठेवल्या आपले पेशवे किंवा संताजी धनाजींसारखे सेनापती कितीही शूर आणि लढवय्या असले तरी सत्ता त्यांच्या हाती जाण्याची शक्यता कधी वाटलीच नाही प्रत्येक पुढचा छत्रपती तितकाच प्रभावी आणि कणखर व लढवय्या असेल असे मात्र होणार नव्हते आणि त्याचप्रमाणे औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर मराठ्यांचे छत्रपती झालेले शाहू महाराज हे खरं तर या मालेतील शेवटचे असे छत्रपती ज्यांनी सत्ता आपल्या हातात यशस्वीपणे ठेवली आणि त्यांच्याच काळात सर्वात बळकट असे पेशवे जन्माला आले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथं हे नमूद केलं पाहिजे की पुढे येणाऱ्या पेशवाईचा पाया देखील याच शाहू महाराजांनी घातला तर घडलं असं की तारा राणींचा पक्ष सोडून पुढच्या काळात मोरोपंतांचे चिरंजीव बहिरपंत पिंगळे शाहू महाराजांच्या बाजूस बहिरपंत पेशव्यांना शाहू महाराजांनी कान्होजी आंगऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवलं पण या बहिरोपंतांनाच कान्होजी आंगऱ्यांनी पकडलं आणि कैदेत टाकलं चंद्रसेन जाधव हे शाहू महाराजांचे सेनापती अगोदरच शाहू महाराजांना सोडून तारा राणींना मिळाले होते तेव्हा आंगऱ्यांचा बंदोबस्त आता कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला त्यावेळी बाळाजी विश्वनाथांनी ही जबाबदारी उचलली पण आंगऱ्यांच्या समोर उभं राहण्यासाठी त्यांच्याकडे एक जबाबदार पद असणं गरजेचं होतं आणि तरच ते बोलणे करू शकणार होते अशा वेळी शाहू महाराजांनी सतरा नोव्हेंबर सतराशे तेरा रोजी बाळाजींना पेशवेपदी नेमले अशा प्रकारे बाळाजी विश्वनाथ भट यांच्याकडे सतराशे तेराला ला आलेली पेशवाई पुढे जवळजवळ एकशे पाच वर्ष इतभट घराण्याकडे राहिली ती कशी ते आपण पाहूया पेशवे म्हणून बाळाजींनी कानोजींची भेट घेतली आणि बहिरपंत कानोजींच्या कैदेतून सोडवले इतकेच नव्हे तर खुद्द कान्होजी आंग्र्यांनाच त्यांनी शाहू राजांच्या पक्षात परत आणले आपले पेशवे बद बाळाजींनी सार्थ केले त्याआधी खेडच्या लढाईत धनाजी जाधवांना सुद्धा त्यांनी फिरवलं होतं आणि शाहू राजांच्या पक्षात आणलं होतं पुढे दिल्लीला जाऊन याच पेशव्यांनी दिल्लीच्या बादशाकडून चौथाई सरदेशमुखीच्या सनदा आणल्या त्याचबरोबर महाराणी येसुबाईंची सुटका देखील केली होती शाहू राजांच्या चरणी प्रचंड निष्ठा असणाऱ्या बाळाजींना शाहू महाराजांनी मुक्तपणे राजकारण आणि सत्ताकारण करण्याची संधी दिली आणि बाळाजी विश्वनाथ पेशवे देखील भरपूर सत्ता आपल्या हाती असताना देखील शेवटपर्यंत शाहू महाराजांच्या आज्ञेत राहिली त्यावेळेचे इतर अनेक मराठा सरदार ताराबाई किंवा कोल्हापूरचे संभाजी महाराज किंवा परत शाहू महाराज अशा प्रकारे उड्या मारत असत यांच्याशी तुलना करता बाळाजी विश्वनाथांची कधीही नढळलेली निष्ठा हेच शाहू महाराजांच्या बाळाजींवर असणाऱ्या विश्वासाचं गमक होतं आणि याच विश्वासामुळे बाळाजी विश्वनाथांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा बाजीराव यांच्या गळ्यात पेशवाईची माळ पडली त्याला अनेकांचा विरोध असतानाही शाहू महाराजांनी वर्षाच्या बाजीराव यांना निवडले बाजीराव पेशव्यांनी शाहू महाराजांच्या वतीने संपूर्ण देशात मुलूकगिरी केली दिल्लीपर्यंत धडक मारली आणि याच काळात शाहू महाराज प्रत्यक्ष राजकारणातून बाजूला झाल्यासारखे झाले जरी बाजीराव त्यांच्या शब्दाबाहेर नव्हते तरी प्रत्यक्ष सगळे राजकारण पेशवेच करत होते त्यामुळे छत्रपती हळूहळू अलिप्त होत गेले बाजीराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर देखील शाहू महाराजांनी पेशवाईची माळ त्यांच्याच घरातल्या नानासाहेब या बाजीरावांच्याच पुत्राच्या गळ्यात घातले सत्तेचे केंद्र आता सातारा न राहता पुणे हे नवे केंद्र उद्यास आले नानासाहेब यांच्यावर देखील शाहू महाराजांचा बाळाजी किंवा बाजीराव यांच्यावर जेवढा विश्वास होता तेवढाच विश्वास होता पण सतरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी शाहू महाराज यांचे निधन झाले त्यावेळी दोन अतिशय महत्वाचे प्रश्न समोर होते एक तर शाहू महाराजांना पुत्र नव्हता त्यामुळे पुढचा राजा कोण हा पहिला प्रश्न आणि जरी बाळाजी विश्वनाथापासून नानासाहेबांपर्यंत पेशवाई सलग आलेली असली तरी पेशवाई ही वारसा हक्काने मिळणारी गोष्ट नव्हती त्यामुळे पुढचा पेशवा कोण हा दुसरा महत्वाचा प्रश्न ती जरी एकाच घरातील व्यक्तींना मिळाली असली तरी ती त्यांच्या कर्तबगारीवर किंवा कर्तबगारी साठी मिळाली होती खर तर हे प्रश्न शाहू महाराजांनी मृत्यूपूर्वीच सोडवले होते आणि अशा आशियाच्या दोन चिठ्ठ्या त्यांनी पेशवे नानासाहेबांच्याकडे दिलेल्या होत्या शाहू महाराजांनी स्वतःच सांगितले होते की ताराबाईंचा नातू रामराजास गादीवर बसवणे आणि नानासाहेबानंतर त्यांच्या वंशजास पेशवाई चालवण्यास देणे त्यांचे शब्द होते तुमचे मस्तकी हात ठेवला आहे होईल तो प्रधानपद अशा प्रकारे शाहू शाहू महाराजांनीच पेशवाई वारसा हक्काने करून दिली महाराजांच्या मृत्यूनंतर मग नानासाहेब पेशव्यांनी पानगावात दर्याबाई निंबाळकर यांच्याकडे गुप्तपणे राहणाऱ्या ताराबाईंच्या नातवास म्हणजे रामराजास सातारा आणले व गादीवर बसवले रामराजे राजे झाले पण त्यांचे निम्मे आयुष्य गुप्ततेत गेलेले असल्यामुळे त्यांना राज्य कारभार कधी जमलाच नाही आणि त्यामुळे संपूर्ण सत्ता पेशव्यांच्या हाती आली मग पेशव्यांनी सुद्धा सांगोला कराराच्या माध्यमातून संपूर्ण सत्ता अधिकृतपणे हातात घेतली अशा प्रकारे सांगोला आणि मंगळवेडे ही दोन गावे प्रतिनिधी घराण्याच्या ताब्यात होती ती पेशव्यांनी मागितली प्रतिनिधींनी नकार दिला तेव्हा सदाशिवराव भाऊ रामराजे आणि रामचंद्रबाबांनी सांगोल्यावर चाल करून यमाजी शिवदेव यांचा पराभव केला सांगोले ताब्यात घेतले नंतर सदाशिवराव भाऊ रामचंद्र बाबा यांनी राज्यकारभाराचा बंदोबस्त पदे मुलुक महाल वगैरे छत्रपतींच्या आज्ञेने कायम केला आणि छत्रपतींकडून लिहून घेतले की पेशव्यांनी छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा आणि राजास त्याच्या इतमामासाठी छप्पन्न लाख रुपयाचा मुलूक तोडून द्यावा या करारनाम्यास सांगोल्याचा तह म्हणतात या तहामुळे पेशवे सत्ताधारी बनले तर छत्रपती नामधारी बनले आणि अशा प्रकारे नानासाहेब माधवराव यांच्यानंतर एकाहून एक फुचकामी पेशवे गादीवर आले पण तरीही पेशवाई त्यांच्याच घराण्यात चालत राहिली दुसऱ्या बाजीरावापर्यंत तरी पेशवाईचं वैभव फार रसाताळाला गेलं ते अगदी इंग्रजांनी या देशाचा कारभार अठराशे अठरा साली हातात घेईपर्यंत पेशवाई भट घराण्यात चालतच राहिली छत्रपतींच्या बद्दलची बाळाजी विश्वनाथांची असलेली प्रचंड निष्ठा आणि पहिल्या तीन पेशव्यांची मधुमकी हेच पेशवाई येण्याचं कारण ठरलं असलं तरी पुढं त्या निष्ठेची जी वाताहत होत गेली तो खूप दुर्दैवाचा भाग आहे ज्याला आपण पेशवाई म्हणतो ती आली कशी रुळली कशी आणि टिकली कशी या प्रश्नाचं उत्तर आम्ही या व्हिडिओमध्ये दे देण्याचा प्रयत्न केला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की तो तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंट्समुळं तुमच्या लाईक्समुळं आम्हाला एक ऊर्जा मिळते